आज आपण या व्हिडिओमध्ये गॅस ग्राहकांसाठी आणि राज्यातील महिलांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्य सरकारने अलीकडेच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. या लाडकी बहीण योजनेनुसार पात्र महिलांना सरकारकडून दर महिन्याला पंधराशे रुपये म्हणजेच एक हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती वाढविण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यानुसार पी एम यू आय म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील लाभार्थ्यांसोबतच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना देखील एका वर्षात तीन गॅस सिलेंडर फ्रीमध्ये मिळणार आहेत, म्हणजेच मोफत देण्यात येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार लवकरच येत्या काही दिवसात या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय काढून याची अंमलबजावणी सुरू करण्याची तयारी अन्न व नागरी पुरवठा विभागाने सुरू केल्याची माहिती आहे. राज्याचे अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी अलीकडेच अठ्ठावीस जून रोजी जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच मोफत गॅस सिलेंडर योजनेची घोषणा केली होती. आता पाहू राज्य शासन ही योजना कशी राबवणार, पैसे कोणाला मिळणार. ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबविताना गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या कंपन्यांना जसे की Indian gas, H P gas किंवा भारत गॅस या कंपन्यांना तीन मोफत गॅस सिलेंडरचे पैसे सरकारकडून देण्यात येणार आहेत. मात्र यासाठी प्रत्येक लाभार्थ्यांचे आधार कार्ड लिंक केले जाणार आहे. असे केल्यामुळे या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांवर लगाम बसेल असा दावा अन्न व नागरी पुरवठा विभागातील सूत्रांनी केला आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे अर्थमंत्री श्री अजित पवार म्हणाले की स्वयंपाकासाठी वापरले जाणारे इंधन आणि महिलांच्या आरोग्याचा जवळचा संबंध असतो, त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी त्यांना स्वच्छ इंधन पुरवणे गरजेचे आहे. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ राज्यातील जवळपास बावन्न लाख सोळा हजार कुटुंबांना मिळणार असल्याचे या अर्थसंकल्पात सांगण्यात आलेले आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत दरवर्षी लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे महिला व सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.